चल चल. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काठी चमचा बघा गोलूचा काठी चमचा घेतला, याचं कारण आहे आता मॅगी करायला ठेवलेले, त्यांना चारचा नाश्ता म्हणून मॅगी करायला ठेवले, मी करून मॅगी करून देणार आहे. आणि आज आहे एकतीस तारीख, उद्यापासून नवीन वर्ष लागणार आहे, तर तुम्हाला ॲडव्हान्समध्ये माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुमचं दोन हजार चोवीस साल कसं गेलं मला कमेंटमध्ये सांगा. माझं तर चांगलं गेलंय, बऱ्यापैकी चांगलं गेलंय, बऱ्यापैकी वाईट गेलंय. तर आज एकतीस डिसेंबरची पार्टी म्हणून आम्ही आणणार आहे मटण आणि मी आवरले आणि चालले आहे मटण आणायला. आणि आमच्या घरात मटण मीच आणते, कधी तरच ते आणतात येताना ऑफिसमधनं. तर आता हे लागले खेळायला दोघं जण, आता यांना घरात ठेवणार आहे दोघांना पण मॅगी खायला देणार आणि मी जाणार आहे बाहेर मटण आणायसाठी. तर मला मॅगी करायला ठेवलेली दाखवली, तर मॅगी करायला ठेवली आहे गॅसवर. आता मॅगी पण होत आलेले, थोडीशी राहिले, जरा अजून एक दोन मिनटं शिजवलं की झालं. काय झालं? काय काय झालं तुला? भांडणं बघा कशी करते काय का. ए चमचा लागल. मॅगी होत आले, थोडासा अजून वेळ आहे. तर आता ही मॅगी मी थोड्या वेळानं बंद करणार आहे गॅस. तर
मी बंद करायला लागले.
झाल्या बहुतेक, बंद कर. अशी मॅगी आहे आणि मॅगी कुणा कुणाला मॅगी आवडते त्यांनी मला कमेंट करा मॅगी आवडते म्हणून, आणि आवडत नाही त्यांनी लाईक करा व्हिडिओला. गोलूला रडायला लागलंय, काय झालंय गोलू तुला? चमचम घेतला तुझा? चमचा इथं आहे मॅगीमध्ये, मॅगी ठेवलाय चमचा. अभिज्ञा गेली बाहेर खेळायला. अभिज्ञा या खायला, मॅगी झाल्या. तर आता या दोघांना मॅगी खायला देते आणि मी जाऊन येते लगेच. ए मागं सरक, मागं सरक. हा हा मध्ये मध्ये यायचं नाही अजिबात. आता या दोघांना मॅगी खायला दिलेले आणि मी जाऊन येणार आहे थोड्या वेळात. जरा वाट बघते पंधरा मिनटं अजून, कारण की महेश बँकेत यायचं टाईम झाले, तर ते आल्यावर जायचं असं म्हणते मी, पण बघू आता वाट बघ, जरा वेळानं जायचं खेळायला मी जाऊन आल्यावर.
पोर आले ते बाहेर खेळायला आणि दोघांच्या गडबड चालला बाहेर खेळायला जायसाठी. तो खेळ मग मी बाळाला घेऊन जाते. नाही खाऊन जा की बाहेर तुम्ही, बाळाला नेते माझ्या बरोबर आहे ना, माझ्या बरोबर होता तो. आपण जाऊया गावात, जाऊया खावा आणायला. हा आवर मटन हम्म, मटन घेऊन येते मी. तुम्ही गा तू इथं खेळ, मी बाळाला घेऊन जाते. काय आपण दोघं जाऊया. हा परिवार खेळ, मी जाऊन येते लगेच. ना मातीत घाण व्हायचं नाही. बोल्या. चल चल. काय झालं, उचलत नाही? हा उचलत नाही पिशवी? चल. आता मी मटण घेऊन घरी आलेले आणि मोबाईलमध्ये चार्जिंग सगळं संपलेलं आहे, तर मी मोबाईल चार्जिंगला लावणार आहे. तर अर्धा किलो मटण आणले, तर ह्याचं आता मी तयारी करते मटणाची भाजी बनवायची, मसाला बारीक करायचा आहे, मटण शिजत घालायचा आहे. आणि मुलांना सोडले बाहेर खेळायला, ते गेल्यात खेळायला, वाळू टाकल्या बाहेर, तुम्ही बघितलं असेल मगाशी वाळूत सगळी पोरं येतात खेळायला. जाऊ दे म्हणलं, माझं तर काम पटपट होतंय. तर चला मोबाईल चार्जरला लावते आणि मटणाचं का काल म्हणजे मटणाची तयारी करायला घेते. आता इकडं मी मटण शिजत घातलंय आणि हे बघा मटण असं उकडायला लागले मिठाच्या पाण्यामध्ये. तर चहा पण झालाय माझा, इथं दूध तापवून ठेवलंय आणि मी चिप्स आणि चहा खायला घेतलेला आहे. तर असं खायला मला भरपूर आवडतं. आणि इकडं मसाल्याची तयारी पण केली आहे, कांदा लसूण कोथिंबीर सोलून ठेवल्या आणि ह्या दोघांना पण चिप्स खायला दिलेत प्लेटमध्ये.
आणि तिथं मी खाणार आहे.
हम्म, तिथं वर ठेवले ते उद्यासाठी.
मी खाणार आहे.
तर चला आता सगळ्यांनी या चहा नाश्ता करायला.
आई, मी खाणार आहे ते चिप्स.
हम्म. तर आता इकडं मटण शिजलेलं आहे आणि बघू शकताय तुम्ही मटण मिठामध्ये शिजवून ठेवलंय इथं मी. आणि कुकर पण झालाय, आता गॅस बंद केलेला आहे. आणि भाकरी करायला मी तवा तापत ठेवला आहे, सगळी तयारी केलेली आहे. आणि इकडं बत्त्यामध्ये मसाला बारीक करायचं चाललंय. तर बत्ता घेतल्यापासून मसाला बत्त्यातच बारीक करतोय आम्ही. तर जेव्हापासून हा बत्ता आणलाय तेव्हापासून मिक्सरचा वापर केलाच नाही, बत्त्यातच सगळं मसाला बारीक करतोय. काही जरी साधी भाजी जरी करायचं म्हणलं व्हेजमध्ये तरी पण बत्त्यामध्येच मसाला बारीक केलेला असतोय. मिक्सरला अजून काही वापर झाला नाही, शेंगदाणे बारीक केले जा मिक्सरमध्ये फक्त, आणि एकदम बारीक होतंय.
चवीत काय
चवीत फरक वाटतोय की मग मिक्सरपेक्षा बत्त्यामध्ये बारीक केलेलं कालवण एकदम भारी लागते, चविष्ट लागते. तुमच्याकडे नसला बत्ता तर तुम्ही घ्या. आणि दगडी बत्ता पाहिजे ना, काळ्या कलरचा दगड असतो ना, त्या दगडी कलरचा म्हणजे त्या बत दगडाचा बत्ता घ्या, म्हणजे त्यात चांगलं लागते चवीला. आणि बारीक एकदम मिक्सरला बारीक केल्यासारखं बारीक होतंय. एकदा करून बघा. आता मी भाकरी करायला लागलेले आणि भाकरी दोनच करणार आहे फक्त, जास्त काय भाकरी करणार नाही.
आपल्याला वाटतंय.
आता माझं सुक्कं मटण करून झालंय आणि गोलूचं काय चाललंय मध्ये थांबा, गॅस बारीक करूया. इथे रस्सा पण उकळायला लागलेला आहे, मस्त झालाय रस्सा पण, कट चालला, तर्री चांगली आल्या. आणि सुक्या मटणाचा पण आता गॅस बंद करूया आणि गॅस बारीक करूया. काय पाहिजे तुला? चल बाथरूम मध्ये येऊ कशाला? नाही नाही पाणी नाही भरायचं त्यात, नाही
ए पाणी नसतंय, हवा भरायची, हवा हवा भरायची असते.
पाणी नाही, हवा भरायची, पाणी सगळ्या घरात सांडतंय. फुगा फोड. <laughs>
कसं पाडा.
आता स्वयंपाक करून झालेला आहे, भाकरी केल्या, मटण सुक्कं केलं, रस्सा केला, भात झालाय. आता जेवणार आम्ही. तर व्हिडिओला इथे थांबवायची वेळ आलेली आहे <laughs> आणि व्हिडिओला एंड करायला आलेत बरोबर. हे सांगा सगळ्यांना सबस्क्राईब करा आपला चॅनल
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
आणि हम्म चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.